काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki Phaltan इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बुद्धविहारला जागा मिळालीच पाहिजे. बुद्धविहाराला जागा मिळालीच पाहिजे. बौद्ध विहाराला जागा मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. साखरवाडीत बुद्ध विहार झालाच पाहिजे. साखरवाडीत बुद्ध विहार झालाच पाहिजे. आमची मागणी पूर्ण करायलाच पाहिजे. पूर्ण करा. आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. त्याशिवाय आम्ही जाणार नाही.
नमस्कार, मी सागर चव्हाण, लोकशाही भारतमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, साखरवाडी तालुका फलटण येथे बुद्धविहारासाठी जागा मिळावी यासाठी फलटण तहसील कार्यालयाच्या बाहेर गेली चोवीस दिवस आमरण उपोषण सुरू आहे. हे आमरण उपोषण सुरू असताना मात्र फलटणमधील जे राजकीय व्यक्ती असतील किंवा प्रशासन असेल याची कोणतीही दखल घेताना या ठिकाणी दिसत नाही. वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी असतील किंवा राजकीय कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत, मात्र कोणतीही ठोस भूमिका किंवा कागदपत्री त्यांना लेखी कोणतंही आश्वासन मिळालेलं नाही. त्यामुळे साखरवाडी भागातील काही महिला आहेत त्या आक्रमक या, या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. फलटण शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी त्या एकत्रित येऊन या ठिकाणी आक्रमक अशा झालेल्या आहेत. त्यांनी बुद्धविहारासाठी जागा मिळालीच पाहिजे अशा आक्रमकपणे आक्रमकपणे घोषणा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर महापुरुषांच्या घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा प्रकारे महिला आक्रमक झालेल्या आहेत. या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. तर काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी आक्रमकपणे भूमिका मांडत आहात, काय सांगाल?
आता हे गेल्या चोवीस दिवस उपोषणाला बसलेले आहेत, मग अजून सरकार यांची दखल घेत नाही. मग हे कुठपर्यंत असे बसणार आहे? यांनी यायला पाहिजे, बघायला पाहिजे. सरकार काय झोपलंय का? तुम्ही मतदानाला सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्याकडे येता आणि आता तुम्ही असं एवढे दिवस बसून सुद्धा तुम्ही दखल घेत नाही.
आणि यांनी दखल घेतली पाहिजे, आमचा अधिकार आम्हाला दिला पाहिजे. साखरवाडीत बौद्ध विहार झालेच पाहिजे असं आमचे हे आहे.
आता चोवीस दिवस झालेले आहेत. या ठिकाणी जे फलटणमधील राजकीय व्यक्ती असतील, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, त्या वेगवेगळ्या संघटनेचे असतील, त्या वेगवेगळ्या संघटनेतील असतील, पक्षातील असतील, त्यांनी कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी त्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष भेट दिलेले आहेत. श्रीमंत संजीवराजेंनी भेट दिलेली आहे. त्यासोबत आम्हाला समजतं की भाजपचे जे माजी खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी भेट दिलेली आहेत. भाजपचे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी भेट दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आर पी आयचे दीपक भाऊ निकाळजे यांनी काल सुद्धा त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. मात्र अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी फक्त भेटी देत आहेत आणि प्रशासन सुद्धा भेटी देत आहे, पण ठोस भूमिका त्या ठिकाणी पाहायला मिळत नसल्यामुळे आज उपोषणाचा चोवीसवा दिवस आहे.
हो,
काय सांगाल त्याबद्दल?
पण आम्हाला हे सांगायचं की आम्हाला ती बौद्ध विहाराची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे साखरवाडीतली. आणि आमच्या एवढे जे बसलेले आहेत त्याच्यासाठी यांनी कारवाई केलीच पाहिजे ना, आम्हाला ती मिळायला पाहिजे, हक्क आमचा, आम्हाला आम्हाला एवढंच पाहिजे.
ते आम्ही पुढे
बौद्ध विहार आम्हाला झालंच पाहिजे साखरवाडीत.
नमस्कार, क्रांतिकारक जय भीम, मानाचा जय भीम. तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक धर्माच्या प्रत्येक लोकांना प्रत्येक काय नाही काय तुम्ही दिलेलं आहे बांधून, तर आमच्या बी जातीचा विचार करावा आणि आम्हाला बुद्धविहार बांधून द्यावंच, कारण आमचे कार्यक्रम आम्ही कुठे करणार, आम्हाला नको का? तर तुम्ही दखल घ्या सरकार, ही शेवटची तुम्हाला मागणी आणि सांगणं पण.
त्या ठिकाणी कुठले समाज मंदिर आहे का आतापर्यंत?
नाही, आम्हाला कुठलंही समाज मंदिर नाही. आमचे कार्यक्रम अक्षरशः आम्ही उघड्यावरती करतो. आम्हाला जयंती जरी करायची म्हटलं तरी आम्ही स्टँड वरती करतो. मग आम्हाला बुद्ध विहार नको का? आम्हाला बुद्ध विहाराची गरज आहे. आमची लोक काय रस्त्यावर करणार का सगळे कार्यक्रम?
तर पाहिलं म्हणजे फलटण तालुक्यातील एक मुख्य बाजारपेठ असलेलं एक साखरवाडी म्हणून फलटण शहरातील एक मोठं गाव आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जो बौद्ध समाज आहे तो मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आहे. मात्र त्या ठिकाणी प्रत्यक्ष समाज मंदिरा समाज मंदिराची सुद्धा व्यवस्था नाही आणि समाज मंदिराची व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी साहजिकच बुद्धविहाराची मागणी होत आहे. मोठ्या प्रमाणात समाज असल्यामुळे त्या ठिकाणी सर्व समाजाला एकत्रित काहीतरी एखादं ठिकाण असावं, विचारांची देवाणघेवाण व्हावी, समाजाचा विस्तार व्हावा, चांगले महापुरुषांच्या विचारधारेवरती समाज घडावा अशी त्या ठिकाणी संकल्पना असल्यामुळे त्या ठिकाणी बुद्धविहार झालं पाहिजे. त्या बुद्धविहारासाठी जागा मिळाली पाहिजे यासाठी आक्रमकपणे या ठिकाणी महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.